घरातील स्त्रीला पण महत्त्व द्या, तिलाही तिचं आयुष्य जगू द्या. मित्रांनो, आपल्या घरातील स्त्रिया हा आपल्या जगण्याचा सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ असतात. त्या असतील तरच घराला खरं घरपण मिळतं. त्या प्रत्येकाची काळजी घेतात, प्रत्येकावर प्रेम करतात, घरातील प्रत्येकाच्या गरजा ओळखून त्यांची पूर्तता करतात. परंतु या दगदगीत, या धावपळीत त्या स्वतःला मात्र फार कमी वेळ देतात. त्यांचे आरोग्य, त्यांचा आनंद, त्यांच्या मनातील इच्छा या सगळ्या गोष्टी त्या मागे सारत राहतात. म्हणूनच आज आपण स्त्रीला घरात महत्त्व देणे, तिचं अस्तित्व समजून घेणे आणि तिलादेखील आयुष्य जगण्यासाठी आवश्यक स्वातंत्र्य देणे किती गरजेचं आहे, हे जाणून घेणार आहोत. घरातील कामांना खरंच शेवट नसतो. सकाळपासून रात्रीपर्यंत घर फिरतच असतं आणि घरातल्या बाईच्या अंगावर कामांची अखंड मालिका चढतच राहते. कितीही प्रयत्न केला तरी सगळी कामं एका वेळी संपत नाहीत. पण हे वास्तव समजून घेणाऱ्या कित्येक महिला सारखी धडपड करत राहतात, कामांची लगबग करत राहतात आणि शेवटी थकवा, चिडचिड, आजारपण या गोष्टींना आमंत्रण देतात. म्हणूनच कामाच्या गडबडीतून थोडा वेळ विश्रांती घेणे ही कोणतीही चूक नाही. थोडा वेळ सोफ्यावर बसणे, आवडता नाश्ता खाणे, फुलांचा सुगंध घेत बसणे, एखादं गाणं ऐकणं या छोट्या छोट्या गोष्टी मनाला आणि शरीराला ताजेतवाने करतात. अतिश्रमामुळे डोकेदुखी किंवा अशक्तपणा जाणवत तर तो दुर्लक्ष करण्यास
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
सारखा नाही. काही स्त्रिया आराम हराम आहे असं मानून झोप टाळतात, पण यामुळे त्यांचं आरोग्य अधिकच बिघडतं. थोडीशी झोप अनेक त्रास दूर करू शकते. आजारपणात आराम करणे हे शरीराचं आपल्यावर असलेलं नैसर्गिक हक्क आहे. थोडा आराम म्हणजे आळस नाही, तर तो शरीराला पुनर्जन्म देणारा क्षण असतो. झोप हा आरोग्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. काही महिलांना तणाव, चिंता किंवा अतिश्रमामुळे झोप लागत नाही. काही जणी गोळ्या घेण्याचा मार्ग निवडतात, पण औषधांमुळे मेंदू आणि शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतो. म्हणून गोळ्यांवर अवलंबून राहण्याऐवजी मन शांत ठेवणं, चिंता बाजूला सारणं, दिवसातील आनंददायी क्षण आठवणं या गोष्टी झोपेचा दर्जा सुधारतात. चिंता केल्याने समस्या सुटत नाहीत, उलट शरीरावर आजार मागे लावतात. डायबेटीस, बीपी, हायपरटेन्शन हे सगळे आजार मनातील भीतीने अधिक वाढतात.
कामातून थोडा वेळ काढून बागेत फिरणं, काही वेळ निसर्गात बसणं, हिरव्या पानांचा मंद सुगंध अनुभवणं, त्या छोट्या गोष्टी मनावर जमा झालेला ताण दूर करतात. निसर्ग हा सर्वोत्तम उपचारकर्ता आहे. त्यामुळे दिवसात किमान काही मिनिटांसाठी तरी ताजी हवा मिळणं सर्वांसाठी आवश्यक आहे. विशेषतः घरातील स्त्रियांसाठी, कारण त्या स्वतःच्या गरजा नेहमी मागे सारतात. कधी कधी आरशासमोर उभं राहून स्वतःला पाहणं हीही एक मानसिक विश्रांती असते. मी कशी दिसते एवढ्यापुरतच नाही, तर मी कोण आहे, माझ्यात किती ताकद आहे, किती प्रेम आहे हे जाणवण्याचा तो क्षण असतो. एखादं गाणं गुणगुणणं, स्वतःला हसणं, आवडता पोशाख घालून पाहणं, या गोष्टी आत्मविश्वास वाढवतात. अनेक महिला घरातील कामांच्या ओघात विसरूनच जातात की त्या एक व्यक्ती आहेत, फक्त आई, पत्नी किंवा सून नाहीत, तर स्वतःच्या मनासारखं जगण्याचा त्यांनाही अधिकार आहे. डोळ्यांखाली काळी वर्तुळे, त्वचेवर आलेल्या सुरकुत्या, या गोष्टी स्त्रियांनी खूप मनावर घेतलेल्या दिसतात. पण शरीरावरचा हा थकवा हा त्यांच्या घरासाठी केलेल्या त्यागाचा पुरावा असतो. तरीसुद्धा सोपी काळजी घेतली तर चेहऱ्यावर पुन्हा तेज येऊ शकतं. 15 मिनिटांसाठी दुधाची साय लावणं, थोडा वेळ चेहऱ्यावरचा ताण दूर करणं, या साध्या गोष्टी मनालाही आनंद देतात. कधीकधी जुन्या आठवणींना उजाळा देणंही आनंददायी असतं. लग्नाचा अल्बम उघडणं, त्या दिवसातील गमतीजमती आठवणं, मित्रमैत्रिणींचे चेहरे आठवणं, त्या दिवसातील तरुणाईची चमक आठवणं, या आठवणी मनाला प्रसन्न करतात. चांगल्या आठवणी जपाव्यात, वाईट आठवणी मात्र मनातून कचरा काढल्यासारख्या बाहेर फेकाव्यात. कधी कधी स्वतःसाठी एखादी चविष्ट वस्तू मागवणं काही चुकीचं नाही. स्त्रिया घरातील सगळ्याचाच विचार करतात, पण स्वतःची इच्छा तशीच दडपतात. एखादा दिवस स्वतःसाठी जगणं, आवडतं काही खाणं, एखादा आवडीचा चित्रपट बघणं ही स्वतःची काळजी घेण्याची छोटी छोटी पावलं आहेत. घरातील कामं जास्त वाटत असतील तर घरात थोड्याफार सोयीसुविधा आणणं किंवा कामवाल्या बाईची मदत घेणं हेही पूर्णपणे योग्य आहे. हे काम टाळणं नाही तर घर व्यवस्थित सांभाळण्याचा योग्य मार्ग आहे. स्वयंपाक मात्र प्रेमाने करावा, कारण एवढ्या प्रेमाने कुटुंबासाठी जेवण बनवण्याची भावना इतर कोणाकडे असणार नाही. जर शरीरात काही त्रास जाणवत असेल, आजारपण दिसत असेल, तर ते लपवू नये. घरच्यांना सांगणं, डॉक्टरांकडे जाणं.
उपचार घेणं ही स्वतःची जबाबदारी आहे. आजार वाढू दिला तर त्याची किंमत शरीरालाही आणि कुटुंबालाही चुकवावी लागते. म्हणूनच वेळोवेळी बीपी, शुगर, हिमोग्लोबिन तपासणं हे आवश्यक आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी, तुम्ही घरासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहात. घर तुमच्यामुळे चालतं. घरात ऊब तुमच्यामुळे आहे. मुलांना संस्कार तुमच्याकडून मिळतात. कुटुंबाची शिस्त तुम्ही राखता. तुमच्या वाचून घर पोकळ होतं. म्हणून स्वतःकडे लक्ष देणं ही तुमचीच जबाबदारी आहे. स्वतःला आवरा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी चांगले विचार ठेवा. आयुष्यात कधी कधी समाज, कुटुंब किंवा आपण स्वतःच आपल्यावर काही बंधनं लादतो. या बंधनांमुळे मन कैद केलं जातं. पण हळूहळू या बंधनांना तोडून स्वतःसाठी थोडा वेळ काढणं गरजेचं आहे. स्वतःला महत्त्व देणं चुकीचं नाही, उलट मनाला मजबूत बनवतं. भीती, संकट, अडचणी त्या प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात. भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण त्या भीतीला जिंकून पुढे जाणं हे महत्त्वाचं. जेव्हा एखादी स्त्री तिच्या समस्यांचा सामना स्वतःच्या ताकदीने करते, तेव्हा तिच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होते. तिचं व्यक्तिमत्व अधिक बळकट होतं. कुठलाही निर्णय स्वतःच्या मनाने घेतल्यावर त्यातून काहीतरी शिकायला मिळतं. निर्णय चांगला असेल तर मन आनंदी होतं. निर्णय चुकला तरी अनुभव तिला अधिक शहाणं करत असतो. म्हणूनच स्वतःच्या मनाने जगणं, प्रत्येक पावलावर स्वतःला आधार देणं हे स्त्रीने शिकणं गरजेचं आहे. घर चालवणारी स्त्री ही घरातील देवता असते. ती घरात आनंदाचे दिवस आणते, दुःखाचे क्षण हलके करते, मुलांना मोठं करते, पतीला आधार देते, कुटुंबाला एकत्र ठेवते आणि स्वतःच्या अस्तित्वाला कायम मजबूत ठेवते. म्हणूनच घरातील स्त्रीला महत्त्व देणं, तिच्यावर प्रेम करणं, तिला विश्रांती देणं, तिच्या स्वप्नांना जागा देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण ती घराचा श्वास आहे, घराची ऊब आहे आणि घराचं खरं सौंदर्यही आहे.